श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी खास तयार केला जाणारा प्रसाद आपण आज तयार करणार आहोत. त्याला सुंठवडा असंही म्हटलं जातं आणि विदर्भात त्याला सुटोडा असंही म्हटलं जातं. थोड्या थोड्या अंतरावर त्या पदार्थाच्या नावात बदल होतो. आज आपण अगदी सुंठवडा पारंपरिक पद्धतीने कसा तयार करतात ते पाहून घेऊ. त्यासाठी साहित्य आहे, इथे अर्धी वाटी एवढे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. वाटी थोडी मोठी आहे आपल्या रोजच्या वापरातली. लहान छोटी वाटी भरून साखर, इलायची पूड घेतलेली आहे मी इथे आणि खसखस घेतलेली आहे पोहे खाण्याचे 2 चमचे भरून. आणि आता आपण इथे शोप म्हणजेच बडीशोप घेतलेली आहे 2 चमचे, 7 ते 8 काजू घेतलेले आहेत आणि 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत, 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. इथं 1 चमचा पोहे खाण्याची सुंठ पावडर घेतलेली आहे आणि इथे खारीक पावडर घेतलेली आहे. मी माझ्याकडे होती तयार म्हणून मी वापरत आहे. तुम्ही खारीकसुद्धा फोडून भाजून ती घेऊ शकता. 1 वाटी भरून लहान वाटी एवढं सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता एका भांड्यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहोत आणि आपलं सर्व साहित्य आपण एक एक करूनच भाजून घेणार आहोत. कधी कधी आपण पूर्ण साहित्य टाकल्यामुळे काही साहित्यांना वेळ लागतो भाजायला आणि काही साहित्य आपले लगेचच भाजल्या जातात, त्यामुळे आपण सर्व साहित्य असे वेगवेगळे भाजून घेणार आहोत. आता आपले तीळ छान फुटल्यानंतरच आपण हे काढून घेणार आहोत, त्यामुळे तिळातील कडवटपणा हा पूर्ण नाहीसा होतो. तर आता आपले तीळसुद्धा छान भाजलेले आहेत, लगेचच तीळ आपले भाजणं होतात. आता तीळ आपण एका भांड्यात म्हणजे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण बडीशोप घालून घेणार आहोत, तीही सुद्धा भाजून घेणार आहोत, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये बडीशोप सुद्धा वातड अशी होते, त्यामुळे तीही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तीही आता आपण त्या तिळामध्येच टाकून घेणार आहोत, म्हणजे भाजलेलं सर्व साहित्य आपण एकत्रच करणार आहोत. काजू बदाम ते सुद्धा आपण हलकेसे भाजून घेणार आहोत, कारण पावसाळ्याच्या दिवसात ते सुद्धा थोडे वातड झालेले असतात, त्यांना आपल्याला जास्त भाजायचं नाही. बऱ्याचदा काजूमध्ये आणि बदाममध्ये थोडं तेल असल्यामुळे ते असे वास येतो त्यांचा असा तेलकट, त्यासाठी आपण ते हलकेसे भाजून घेतलेले आहेत. आता आपण खसखससुद्धा भाजून घेणार आहोत आणि भाजलेले आपण सर्व साहित्य अगदी कोरडेच भाजत आहोत, त्यात अगदी आपण कशाचा तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही. तर आता खसखससुद्धा पाहू शकता, रंगही बदलला गेलेला आहे, तीसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण परत त्यामध्ये दुसरं साहित्य घालून घेणार आहोत. तर इथे सुकं खोबरं जे घेतलेलं आहे ते खिसून घेतलेलं आहे, ते सुद्धा छान लालसर भाजून घेऊया. तुम्हाला तुकडे करायचे असतील तर तुकडेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. ते सुद्धा छान भाजल्यामुळे त्याचाही थोडा तेलकट वास हा निघून जातो. आता तेही झालेलं आहे आपलं भाजून आणि आपल्याला थोडा रंग बदलेपर्यंतच भाजायचा आहे, जास्त डार्क कलरवर आपल्याला हे भाजायचं नाही. तर आता तेही देखील मी काढून घेतलेलं आहे आणि इथे खारीक पावडर हलकीशी भाजून घेणार आहे मी.
तर आता तुम्हाला खारीक जर वापरायची असेल तर खारीक छान फोडून घ्यायची आणि मग ती भाजायची आणि नंतर बारीक करायची. सुरुवातीला एक आपण खारीकच बारीक करायची आणि नंतर इतर साहित्य. तर आता इथे होती माझ्याकडे म्हणून मी खारीक पावडर वापरली. सर्व साहित्य भाजून गार झालेलं आहे. त्यामध्ये सुंठ पावडर, इलायची पावडर टाकून घेतलेली आहे मी. आता साहित्य पूर्ण गार करायचं आणि नंतरच आपल्याला यामध्ये साखर वापरायची आहे. तर साहित्य पूर्ण भाजून आपलं गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्येच मी साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. इथे तुम्ही बनारसी साखरचा सुद्धा वापर करू शकता. आपण हे पूर्ण साहित्य छान बारीक करून घेतलेलं आहे. जास्तही बारीक नाही, पण थोडं रवाळ असं आपल्याला हे बारीक करायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आपण आणि यामध्ये आपण साजूक तूप घालून घेणार आहोत. त्यामुळे हा sunthvada खायला खूप छान लागतो तुपामुळे आणि खाताना तो घशामध्ये सुद्धा असा अडकला जात नाही. तर आता हे पूर्ण टाकून घेतलेलं तूप मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला जो श्रीकृष्ण जन्माष्टमीचा प्रसाद म्हणजे sunthvada तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.